नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्टीच्या पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की माधवी त्यांना घरी आणलेलं असतं, तर सागर माधवीची विचारपूस करत असतो आणि मग तो बोलत असतो की आई कसं वाटतंय, बरं आहे ना? त्यावरती माधवी हो सांगते आणि मग सागर माधवीला विचारतो की तुम्हाला कोणी उडवलं, कोण होतं, तुम्ही बघितलं का? त्यावर माधवी म्हणते मला थोडं पुसट आठवतंय, एक गाडीवाल्याने मला उडवलं आणि तो भरधाव वेगात निघून गेला, थांबलाच नाही. तर इकडे दुसरीकडे सावनीचं आणि सागरचं फोनवर बोलणं चालू असतं. तर सावनी सागरशी बोलत असते आणि सागर पण सावनीशी बोलत असतो. तर सागर म्हणतो की तुला कळतंय का तू काय करते ते? आणि मग सावनी म्हणते हो मला समजते. त्यावरती सागर म्हणतो आता मी कोणतीही गोष्ट लपवून ठेवणार नाही आहे, मी सगळं खरं काय आहे ते सर्वांना सांगणार आहे. आणि तो खूप संतापलेला असतो, तो चिडूनच फोनवर बोलत असतो आणि तो बोलत असतो तेव्हाच मुक्ता त्याच्या मागे आलेली असते आणि ती त्यांचं दोघांचं बोलत ऐकत असते. त्यावरती आता सावनी म्हणते की तू आउट ऑफ माइंड झाला आहे का, तुला कळते का, तुला काय बोलतोय ते तुला समजत नाही आहे का, मी काय सांगते ते? त्यावर सागर खूप चिडतो आणि म्हणतो हो मला सगळं समजतंय आणि मी तुला आता ह्यातून अजिबात वाचवणार नाही, तुला ह्याची शिक्षा नक्कीच मिळेल. तेव्हाच मुक्ता सागरच्या मागे येऊन उभी राहते आणि मग ती सागरला म्हणते तुम्ही माझ्यापासून काही लपवत आहात का, कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करत आहात का? आता हे ऐकल्यावरती मात्र सागर अगदी घाबरून जातो. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.